पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये खावडा कंपनीच्या वतीने चार ते पाच लाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि हे काम सुरू करण्याच्या पूर्वी शेतकऱ्यांना किंवा आदिवासींना कुठल्याही प्रकारच्या नोटिसा दिलेल्या नाहीत. नुकसान भरपाई काय देणार आहे ह्याच्या संबंधामध्ये सरकारी लेवलवर कुठल्याही पद्धतीची चर्चा नव्हती. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जो काही जनता दरबार झाला त्याच वेळेला इथल्या जिल्हाधिकारी मॅडम आणि त्याचबरोबर आपले जे पालकमंत्री आहेत ते माझ्या निवासस्थानी आले होते. त्यावेळेला मी त्यांचं लक्ष वेधलं होतं आणि ह्या विषयाच्या संबंधामध्ये आम्ही सवाद्या ह्या आदिवासी गावामध्ये एक प्रचंड जनआंदोलन उभं करून खावडा कंपनीचं काम आम्ही पूर्णपणे बंद पडलेलं आहे. आणि बंद पाडताना आमचा एवढंच म्हणणं होतं का आम्हाला आमचा योजनेला विरोध नाही, परंतु शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या गेल्या पाहिजेत ही आमची ठाम भूमिका आहे. आणि अशा पद्धतीची बळजबरी जर कोणी करणार असेल, याच्यापुढे भांडवलदार कंपनी जर करणार असतील तर ते कुणबी सेना कदापिही सहन करणार नाही. ह्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्या भूमिपुत्रांची एकजूट उभी करण्याचं काम केलेलं आहे. ह्या विषयामध्ये आदिवासी एकता परिषद, भूमिसेना, कुणबी सेना या सगळ्या संघटना ज्या आहेत त्या एकत्रित येऊन काम करणार आहेत.